नमस्कार. आयुष्मान खुराना याचा जयभीम संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालताना दिसत आहे. त्याच्या जयभीममुळे ज्या चांगल्या जातीवाद्यांच्या झोपा उडाल्या तर काही जातीवाद्यांना चांगला धडका बसला आहे. तर नेमकं आयुष्मान खुराना याने काय केलं आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असं नाव आहे की ते आपल्या जगामध्ये संपूर्ण ठिकाणी गाजत असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जी आहे संपूर्ण जगभरात साजरी केली जाते. एकमेव असे ते महामानव आहेत की त्यांच्यावरती जगामध्ये सर्वात जास्त गाणे गायले गेलेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आहेच तेवढं महान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती जे आहे खूप कमी बोटावर मोजण्याइतके चित्रपट आहे किंवा त्यांच्याबद्दल माहिती सांगणारे खूप कमी चित्रपट आहेत. त्याच कारण आहे की बॉलिवूडमधला जातीवादपणा. परंतु मित्रांनो, हे सर्व चालू असताना देखील आयुष्मान खुराना हे हा एकमेव असा बॉलिवूडचा अभिनेता आहे ज्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निगडीत एका चित्रपटामध्ये काम केलं आहे. त्याने फक्त त्या चित्रपटात काम केलंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माहिती सांगणारा तो जो चित्रपट आहे तो चांगला सुपरहिट झाला होता. तर तो चित्रपट नेमका कोणता आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा गौतम बुद्ध यांच्याबद्दल चित्रपट असेल किंवा बौद्ध समाजाचे ज्या ठिकाणी प्रतिनिधित्व दाखवणारा चित्रपट असेल त्याला कमीत कमी कसे थिएटर दिले जातील किंवा तो चित्रपट कसा चालणार नाही याकडेच बॉलिवूडमधील जातीयवादी लोकांचं लक्ष असतं आणि त्याच कारणीभूत आपल्याला थंगलान हा चित्रपट दिसत आहे. कारण थंगलान हा चित्रपट गेल्या काही दिवसापूर्वी रिलीज झाला आणि या चित्रपटामध्ये बौद्ध समाजाबद्दल माहिती देण्यात आलेली आहे, बौद्ध समाजाचा इतिहास दाखविण्यात आलेला आहे. गौतम बुद्धांच्या मूर्त्या ज्या आहेत ब्राह्मणवाद्यांकडनं कशा तोडण्यात आल्या, क्षत्रियांना हाताशी धरून त्या काळामध्ये जे लोक गौतम बुद्धांना किंवा बौद्ध धर्माला मानत होते त्यांना संपविण्याचा डाव कसा रचण्यात आला ही माहिती या चित्रपटात देण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच कदाचित हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये हिंदीतून रिलीज होऊ दिलेला नाहीये. तर मित्रांनो, अशा अनेक घटना आहेत, परंतु या सर्व घटनांना ज्या आहेत तेढा देण्याचं काम जो आहे आयुष्मान खुराना यांनी केलेला आहे. आयुष्मान खुराना याचा एक चित्रपट गेल्या काही दिवसांपूर्वी आला होता. त्या चित्रपटाचं नाव आहे आर्टिकल फिफ्टीन. यामध्ये आयुष्मान खुरानाने जे आहे गोरगरीब लोकांचा, मागासवर्गीयांचा, दलितांचा, बौद्धांचा, एस सी एस टी कॅटेगरीतील लोकांचा प्रश्न मांडण्याचं काम केलं होतं. लोक कशा प्रकारे स्वतःच्या जातीचा गर्व करतात आणि जातीमधून दुसऱ्यांना हीन दाखवितात आणि त्यांना कसं नीच दाखवता येईल हे काम करतात, ही संपूर्ण माहिती या चित्रपटामध्ये आयुष्मान खुरानाने दिलेली होती आणि त्याचा हा चित्रपट मोठ्या प्रमाणात सुपरहिट देखील झालेला होता. आर्टिकल फिफ्टीन हा जो चित्रपट होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले त्या संविधानामध्ये जे आर्टिकल फिफ्टीन आहे यावरती तो चित्रपट आधारित होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कसं कोणाची कोणती जात असो, कसाही रंग असो, रूप असो, कुठल्या जातीचा असो, कुठल्याही जेंडर असो, तरी देखील त्याला बोलण्याचा, समान राहण्याचा व त्याला सर्व काही समान गोष्टी मिळाल्या पाहिजे हा अधिकार जो आहे मिळवून दिलेला आहे आणि हेच जे या चित्रपटामधून दाखविण्याचं काम आयुष्मान खुरानाने केलं होतं आणि आयुष्मान खुराना याचा तो चित्रपट मोठ्या प्रमाणात धुमाकूळ देखील घालत होता आणि आयुष्मान खुरानाच्या त्या चित्रपटाने संपूर्ण जगभरात मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला होता आणि त्याचा चित्रपट मोठ्या प्रमाणात चालला देखील होता. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट टॉपिक तुम्हाला कुठल्या गोष्टीवर पाहिजे खाली कॉमेंट करून सांगायला मात्र विसरू नका.